नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमीकडे. कन्नड तालुक्यातील चिचोली लिबाची पिशोर नाचनेवेल मंडळामध्ये सोमवार मंगळवारी रोजी झालेल्या जोरदार पावसामुळे पूर्णा नदीला पूर आला होता. पुराचे पाणी वाकी पुलावरून पाणी वाहत असल्यानं चार चाकीचा काही तास संपर्क तुटला होता. दरम्यान नदीचं पाणी आजूबाजूच्या शेतात शिरल्यानं अनेकांच्या पिकाचं नुकसान झालंय. तर कन्नड तालुक्यातील पूर्णा, नेवपूर, अंजना, पिशोर प्रकल्पासह लघुमध्यम प्रकल्प ओव्हरफ्लो झाल्यात. कन्नड तालुक्यातील पिशोर, नाचनवेल, चिचोली बिलाजी मंडळातील अनेक गावांना सोमवारी आणि मंगळवारी झालेल्या जोरदार पावसानं झोडपून काढलं. ढगफुटी सदृश्य पावसामुळे चिचोली, लिबाजी पिशोर, नाचनेवेलसह नादरपूर, पिंपरखेडा, जावखेडा, नेवपूर, घाटशेंद्रा, वाकी, टाकळी, अंतूर, बरकतपूर, लोहगाव आदी जणांना आदी अंजना नदीच्या काठावर असलेल्या पिशोर शेफीपूर गावात पाणी शिरल्यानं संपूर्ण परिसर जलमय झाला होता. तसेच अंजना नदीला पूर आल्यानं पुराचं पाणी पिशोर कोळंबी पुलावरून वाहत असल्यानं कोळंबी तांडा, भारंबा गावाचा आणि पिशोर ते भिलदरी पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे मंगळवारी अनेक गावांशी संपर्क तुटला होता. त्यामुळे पुलाच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. दरम्यान तालुक्यात शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान झालंय. मका, कपाशी, अद्रक इतर पिकं भुईसपाट झाल्यात. कन्नड तालुक्यातील अंजना प्रकल्पासह इतर माध्यम प्रकल्प ओव्हरफ्लो झालेत. पुढील 3 ते 4 दिवस हवामान खात्याने जोरदार पावसाचा अंदाज वर्तवला असून अंजना नदीकाठच्या गावातील नागरिकांनी सुरक्षिततेसाठी नदीपात्रापासून दूर राहावं असं आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आलंय. Suryavarta news, Sunil Nikam, Kannada, Chhatrapati Sambhajinagar.
रात्रभर झालेल्या मुसळधार पावसामुळे अंजना नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. तरी नादरपूर, जवखेडा, पिंपरखेडा या गावाने सतर्क राहावे.